पुणे जिल्ह्यामध्ये हृदय हेलावून टाकणारी एक घटना घडली. तो तालुका होता जुन्नर. दिनांक बावीस जून रोजी जुन्नर तालुक्यातील प्रसिद्ध पर्यटन स्थळ असलेल्या आंबे हातवीस कोकणकडा या ठिकाणी एक टाटा पण चारचाकी गेल्या दोन ते तीन दिवसापासून बेवारस स्थितीमध्ये असल्याचे माहिती हातवीस गावचे पोलीस पाटील दीपक पारधी यांनी जुन्नर पोलिसांना दिली होती. जुन्नर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक रघुनाथ शिंदे याबाबत अधिक माहिती घेती घेत असताना दिसली. जी गाडी आहे ती बेवारस आढळून आलेली चारचाकी गाडी ही रामचंद्र साहेबराव पारधी या नावाच्या व्यक्तीची असल्याचे कळताच जुन्नर पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक रघुनाथ शिंदे यांनी काहीतरी अघटित घडल्याची जाणीव झाली. त्यांचं कारणही तसंच होतं. आठ दिवसाआधीच एक दिनांक चौदा जून रोजी आंबोली खुटणवाडी या गावातील रुपाली संतोष खोटान, वय सतरा वर्ष, मुलगी जुन्नरला बारावीच्या क्लासला जाते असं घरात सांगून गेले होते. परंतु ती पुन्हा न आल्यामुळं कोणीतरी अज्ञात व्यक्तींनी पळवून नेल्याची तक्रार जुन्नर पोलीस ठाण्यामध्ये रुपालीच्या आईने अर्थात मंगल खोटान यांनी दिलेली होती. या गुन्ह्याचा तपास P S I Raghunath Shinde यांच्याकडेच होता. जुन्नर पोलिसांनी या मुलीचा कॉल सी डी आर काढला आणि ही मुलगी रामचंद्र साहेबराव पारधी या चाळीस वर्षीय आणि श्रीगोंदा या ठिकाणी तलाठी पदावर कार्यरत असलेल्या व मूळच्या हातवीस गावच्या व्यक्तीच्या सतत संपर्कात असल्याचं सी डी आरवरून स्पष्ट झाले होते. तसेच रुपाली खुटान व रामचंद्र पारधी हे एकामेकाचे नातेवाईक असल्याचे देखील पोलिसांना माहिती मिळाली होती. रामचंद्र पारधी हा विवाहित असून त्यांच्या पत्नीच्या चुलत बहिणीची ही मुलगी होती. पोलिसांनी रामचंद्र पारधी यांच्यावर त्यांच्या पत्नीकडे चौकशी केली असता रामचंद्र पारधी हा चौदा जूनपासूनच बेपत्ता असल्याची पत्नीने देखील जुन्नर पोलिसांना माहिती दिली. रामचंद्र पारधी व त्यांच्या पत्नीमध्ये तणाव असल्याचे देखील ही माहिती समोर आली. रामचंद्र हा बेपत्ता असल्याची तक्रार देखील यानंतर रामचंद्रच्या पत्नीने नगरच्या तोफखाना पोलिसात दिली असल्याचे समोर येते. यावरून रामचंद्र पारधी व रुपाली खोटान यांचे काही बरे वाईट झाले का याची दाट शक्यता उपनिरीक्षक रघुनाथ शिंदे यांच्या मनामध्ये सुरू होती. पोलीस पाटलाकडून बेवारस गाडीची माहिती समजताच तातडीने P S I Raghunath Shinde police कर्मचाऱ्यासह हातवीस कोकणकडा या ठिकाणी पोहोचतात. तर या ठिकाणी टाटा पंच एम ए सोळा डी जी सव्वीस अठ्ठावीस ही नवीन गाडी बेवारस स्थितीमध्ये असल्याचे दिसून आले. गाडीच्या सर्व काचा बंद होत्या. मागील सीटवर कॉलेजची बॅग ठेवलेली दिसत होती. ही गाडी अगदी नवीन होती. पोलीस स्थानिकासह कोकणकडेची पाहणी करत असताना एका कडेवर महिलांच्या चपलाचा जोड आणि पुरुषांच्या चपलाचा जोड दिसत. त्या ठिकाणी काहीतरी अघटित घडल्याचा प्रकार पोलिसांना लक्षात आला आणि कड्यावरून खाली डोकावून पाहिले असता बाराशे फूट खोल दरीमध्ये एक मानवी मूर्तिदेह दिसत होता. हा मूर्तिदेह महिलेचा किंवा पुरुषाचा हे स्पष्ट दिसत नव्हते. खाली जायला कोणताच मार्ग नव्हता. दुसरा मृतदेह देखील दिसत नसल्याने काहीच समजत नव्हते. दाट धुके व अंधार देखील पडत असल्याने जुन्नर पोलीस उद्याच्या तयारीसाठी घटनास्थळावरून माघारी फिरले. हा मृतदेह काढायचा कसा हा प्रश्न समोर असताना एकच पर्याय पोलीस पोलिसांना समोर दिसला, तो म्हणजे जुन्नर रेस्क्यू टीम. आत्तापर्यंत स्वतःच्या जीवाची पर्वा न करता तब्बल एकशे सदुसष्ट जणांना जीवदान देणारे, अनेक मृत्यूदेह दऱ्याखोऱ्यातून, विहिरीतून, पाण्यातून बाहेर काढणारे जुन्नर रेस्क्यू टीमचं हे कठीण काम असतं. म्हणून जुन्नर रेस्क्यू टीमला संपर्क केला आणि दिनांक तेवीस जून रोजी सकाळी रुपेश जगताप, राजकुमार चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सोळा जवानांची रेस्क्यू टीम व पोलीस आंबे हातवीस कोकणकडा या ठिकाणी पोहोचतात आणि यावेळी एक मृतदेह कोकणकड्याच्या खाली पडला असल्याची खबर सगळीकडे वाऱ्यासारखी पसरली. आंबे हातवीस इंगळून परिसराकडून अनेक लोकांची गर्दी या कोकणकड्यावर होती. ही लोक आसपासात कुजबत असल्यामुळे तेथील वातावरण एकदम भयान असे बनते. वरून खाली पाहिले असता चक्कर येईल अशी परिस्थिती असताना रेस्क्यू टीमचे जवान लगेचच आपल्या कामाला सुरुवात करतात. खाली पडलेली पुरुषाची बॉडी असावी असा अंदाज असतानाच असं पाहायला गेलं तर स पाहायला स्पष्ट होते की कॅमेऱ्यातून, दुर्बिणीत देखील दुसरी बॉडी दिसत नसल्याने विविध शंका निर्माण होतात. तोवर आंबोली गावातून रुपालीचे नाय नातेवाईक या घटनास्थळी पोहोचतात. दानशूर व्यक्तीच्या मदतीतून खरेदी केलेली रोप क्लिप्स तसेच विविध साहित्याची जुळवाजुळव सुरू होते. खाली कसे उतरायचे, बॉडीवर कशी काढायची, रेस्क्यू टीममध्ये चर्चा सुरू होते. भक्कम झाड पाहून या झाडाला रोप बांधला जातो आणि रोप खाली फेकला जातो. सोसाट्याचा वारा, मध्येच येणारा पाऊस तसेच बोचणारी थंडी अशी कठीण परिस्थितीमध्ये खाली कोण उतरणार याची चर्चा सुरू होते. तितक्यात एक कपिल कबाडी नावाचा जवान पुढे येतो आणि उत्तम गिर्यारोहक, अनुभव धाडसी कपिल स्वतःच्या जीवाची पर्वा न करता आवश्यकता सुरक्षता उपकरण घालून बाराशे फूट खोल कड्यामध्ये उतरायला सज्ज होतो. गणरायाचे स्मरण करून कपिल कबाडी रोपच्या साहाय्याने खाली उतरू लागतो आणि सर्वांच्याच हृदयाचा ठोका चुकतो. सर्वांच्या नजरा कपिल कबाडीवर खिळून राहतात. पाहता पाहता काही क्षणामध्ये काही वेगाने खाली पोचतो. वॉकीटॉकच्या साहाय्याने कपिल रेस्क्यूच्या टीम राजकुमार चव्हाण, रुपेश चव्हाण यांच्याशी संपर्क सुरू असतो. डेडी डेड बॉडी जवळ पोहोचल्यानंतर कपिल कबाडी संदेश देतो की ती बॉडी महिलेची असल्याचा. यानंतर थोड्याच वेळात वॉकीटॉकीवरून दुसरा कपिलचा संदेश येतो की सर्वांचाच कंटाव करतात ती म्हणजे त्या ठिकाणी दुसरी बॉडी देखील पुरुषाची डेड बॉडी असल्याचे हे लक्षात येते. ला मित्रांनो, दुसरी बॉडी पण पुरुषाची आहे, ती मगाशी पाहिली होती ना. सगळं सर्वांनी साहेबांनी झाडाच्या बाजूला आहे का सर, स्ट्रेचर पाठवा, किती फोटो विचार, खाली किती बॉडी आहेत हे देखील ते पोलीस विचारणा करतात. आता फोटो देखील काढून पोलिसांना पाठवतात. तर रघुनाथ शिंदे यांच्या मनातील भीती खरी ठरते. दुसरी पुरुषाची बॉडी ही रुपालीच्या बॉडीच्या थोड्याच अंतरावर झाडाखाली असल्याने वरून दिसत नव्हती. खाली खालच्या टप्प्यात दोन खड्डे पडलेले होते. बॉडीच्या वरती टपऱ्याला बघा दोन खड्डे दिसत आहेत. हा गवत निघालाय, तिथलं कुठलं तुला कोणी ओढणी दिसते का बघू दे, हे सुद्धा पाहणे हे अतिशय गरजेचं आहे. ओढणीने त्या बॉडीला बांधले देखील होतं. आता मित्रांनो, ना कुठं रेड कलरची ओढणी, चॉकलेट कलरची ओढणी, हे काय चॉकलेट कलरचं आहे पावडर, यावर कालच मी पाहिली, त्यांनी कालच पाहिलेली होती. ते रुपालीने रेड कलरची ओढणी आणि चांगलासा मेकअप देखील केला होता. आता जरा झूम करून त्यानं पाहिलं तर तिथं त्याला आवाज दे म्हणा. कपिल दोन्हीची बॉडी डेड बॉडीची वर काढून असलेल्या टीमला पाठवतो आणि या दोन्ही मूर्तिदेहची ओळख पडते. ही दोन्ही मूर्तिदेह रुपाली आणि रामचंद्र यांच्याच असतात. गेल्या अनेक महिन्यापासून ही डेड बॉडी पाण्याच्या पावसात सडत असल्याने प्रचंड दुर्गंधी सुटली होती. तब्बल बाराशे फुटावर खाली पडल्याने हात पाय डोके यांची प्रचंड मोडतोड झालेली होती. डेड बॉडीला अक्षरशः किडे पडलेले होते. यावेळी दुसरी दोरी बांधून डेड बॉडी पॅक करण्याची स्ट्रेचर बॅग खाली सोडण्यात आली आणि कपिल कबाडीचं एक खाली असलेला महेंद्र नवले हा देखील कपिलची मदत करण्यासाठी रोपच्या साहाय्याने खाली उतरतो. एक मिनिट न थांबता अशा दुर्गंधीत हे दोघे जवान रुपालीची बॉडी प्लास्टिक पिशवीत गुंडाळून व्यवस्थित बॅगमध्ये पॅक करून हे रोप झाडाला बांधून वर बॉडीवर खेचताना कुठेही अडकू नये याची पुरेपूर काळजी घेतात आणि खाली वॉकीटॉकीवरून इशारा देताच मूर्तिदेह वर खेचणं सुरू होतं आणि सकाळी नऊ वाजता सुरू असलेल्या प्रयत्नांना दुपारी दीड वाजता यश मिळतं. रुपालीचा मृतदेह सुरक्षितपणे वर काढता येतो. पण काय होतं, सुरू होतो मृतदेह काढण्याचा रिस्क, हाडे गोठवणारी मुसळी थंडी, वारा, पाऊस, त्यात पडलेले दाट धुके, नैसर्गिक समस्येचे तोंड देत मृतदेह सुरक्षितपणे वर काढल्यानंतर रेस्क्यू टीम विसावा घेते. रुपाली आणि रामचंद्र या छिन्न विच्छिन्न मूर्ती पाहिल्यानंतर अनेक प्रश्न मनामध्ये येतात. सर्व व्यवस्थित असताना स्वतःच्या मनाचा भावनिक गुंता करून टोकाचा निर्णय का करतात, परंतु त्रास मात्र इतर लोकांना नाहक सोसावा लागतो. रुपाली आणि रामचंद्र हे दोघांच्या चिठ्ठ्या पोलिसांना मिळून येतात. नात्याने काका असलेला रामचंद्र आणि रुपालीमध्ये सहा महिन्यापासून संपर्क हा वाढत जातोय. चाळीस वर्षाचा रामचंद्र आणि सतरा वर्षाची रुपाली, समाजाला कधीच मान्य न होणारी अशी स्थिती. रामचंद्र आपल्या चिठ्ठीत सर्व राग आपल्या पत्नीवर काढतो आणि पत्नीने कधीच शारीरिक सुख दिलं नाही. गावोगावी सतत माझी बदनामी करून मला मानसिक साथ त्रास दिला, माझं जीवन असह्य झालं असं लिहित पत्नीसह काही नातेवाईकांची नावं या चिठ्ठीमध्ये लिहून त्यांना जबाबदार धरून त्यांना शिक्षा करावी अशी मागणी करतो. शेवटी आईवडील, भाऊ आणि मुलांची मात्र माफी मागतो. रुपाली मात्र स्वतःच्या चिठ्ठीत स्वतःच्या आईला, वडिलांना, आजींना, मावशीला, इतर काही नातेवाईकांना जबाबदार ठेवते. यांनी चारित्र्याच्या संशयावरून मला सतत त्रास दिला, म्हणून या सर्वांना जबाबदार होऊन यांना देखील शिक्षा करावी अशी मागणी रुपाली चिठ्ठीमध्ये करते. अखेर सतरा वर्षाच्या अल्लड या वयातील रुपालीचा अखेर दुर्दैवी अंत होतो. क्षणिक भावनिक कल्लोळापासून होत्याचे नव्हते होते असा प्रकार झाल्याचा झाले. जुन्नर तालुक्यात मात्र एक खळबळ होते. जुन्नर पोलीस यात सखोल तपास करतात. यावरून वास्तव समोर येईलच, परंतु हा मृतदेह काढण्यासाठी रेस्क्यू टीमने जे काही प्रयत्न केले त्याचे कौतुक करावे तेवढेच कमीच आहेत. सरकार त्यांना सुरक्षा देखील साहित्य पुरवते, परंतु तसं पाहायला गेलं तर बोगस दर्जाचे हे सरकार साहित्य असल्याने एकीकडे प्रशासनाबाबत चीड देखील येत आहे. या रेस्क्यू टीमबद्दल रेस्क्यू टीमचे जवान रुपेश जगताप, राजकुमार चव्हाण, कपिल कबाडी, महेंद्र नवाले, नंतर संकेत कबाडी, सुजल बिडवई, शिवम सर्जने, यातील पारधी समाजातील जे लोक आहेत, तसं पाहायला गेलं तर अक्षय वाघ यांनी आभार मानावे तेवढी कमीच आहेत. या ठिकाणी पोलीस निरीक्षक रघुनाथ शिंदे यांनी देखील अतिशय चांगल्या प्रकारे परिस्थिती हाताळली. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली? ही माहिती आवडल्यास आपल्या संभाजी अर्जुनकर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.